अयोध्येचा राजा दशरथ यानं ठरवलं की आता आपल्या जागेवर आपला मोठा मुलगा प्रभू रामचंद्राला गा- गादीवर बसवायचे. अयोध्येचा राजा आता प्रभू रामचंद्र होणार ही गोष्ट अयोध्या नगरीमध्ये कळाली. सर्वांना आनंद झाला. अरे माझा राम आता राजा होणार आहे. अयोध्या नगरीमध्ये आनंदाला उधाण आलं. सगळ्यांना वाटायचं आता माझा राम अयोध्येचा राजा होणार. पण हा आनंद जास्त वेळ टिकला नाही. याचं कारण कैकई मातेनं दशरथ राजाला दोन वर मागितले होते. एका वरानुसार रामाला चौदा वर्ष वनवास आणि दुसऱ्या वरानुसार भरताला अयोध्येचं राजे. त्यामुळं दशरथ राजाला दुःख झालं. ही गोष्ट अयोध्या नगरीमध्ये कळाली. सर्वांना दुःख झालं, पण माझ्या रामाला दुःख झालं नाही. याचं कारण, अरे त्या राजगादीवर नाही बसलो तरी माझा प्राणप्रिय असणारा भरत हा अयोध्येचा राजा होणार आहे. त्यामुळं रामाला खूप आनंद झाला. आणि त्याच्यापेक्षाही जास्त आनंद माझ्या आई वडिलांचा शब्द मला पाळायला मिळतोय. अरे जान जाए लेकिन बचन न जाए सांगणाऱ्या रघुकुलाची रीत आहे की एखादा दिलेला शब्द मोडायचा नाही. अरे माझ्या आईने आपल्या वडिलांकडे शब्द मागितला होता, त्या शब्दा खातर मी चौदा वर्ष वनवास भोगणार आणि दुसऱ्या शब्दासाठी मी माझ्या भावाला अयोध्येचं राजपद देणार. याच्यासारखं सौभाग्य माझ्या आयुष्यात काय असू शकतं? बघा, म्हणजे त्याच्या आयुष्यामध्ये उद्या त्याला राजपद येणार होतं, त्याला चौदा वर्ष वनवास भोगावा लागणार आहे, तरी सुद्धा तो राम दुःखी नाही. या गोष्टीवरून आपल्याला बरंच काही शिकायला भेटतं. पोरांनो, काय शिकायला भेटत असेल बरं? वा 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 वा. आई वडिलांना मान द्यायचा, त्यांचा शब्द पाळायचा. हा,
आपल्या भावाकडे एखादी वस्तू नसली तरी त्याला आपली आपली वस्तू द्यायची.
वा वा वा. आपल्या भावाकडे एखादी वस्तू नसेल तर त्याला आपल्या त्याला मदत करायची.
भावा भावा भावांनी भांडणं करायची नाही.
भावा भावांनी भांडणं करायची नाही.
आई वडिलांना कधी शिव्या द्यायच्या नाही.
आई वडिलांना सुद्धा यायचं नाही. म्हणजे येतो का तू? हा, तू
आई बाबांना रोज सेवा करायची.
आई वडिलांची रोज सेवा करायची.
आई वडील भावा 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 बहिणीला कधी त्रास द्यायचा नाही, त्यांना प्रेम द्यायचं.
भावा बहिणीला कधी त्रास द्यायचा नाही, प्रेम द्यायचं. प्रज्ञा,
भावाने आपल्याला हाणलं तरी आपण रागवायचं नाही.
भावाने मारलं तरी त्याला हा प्रेम.
आजोबाला मारायचं नाही.
आजोबाला मारायचं नाही. चला पुढं.
आपल्या बहीण भावांना आणि आई वडिलांना खुश ठेवायचं.
आपल्या बहीण भावाला खुश ठेवायचं.
आई वडिलांची एक गोष्ट.
पटली नाही तर तरी त्यांच्या आवडीसाठी आपण ते गोष्ट.
वा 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 वा. आई वडिलांची, भावाची एखादी गोष्ट नाही पटली तरी त्यांच्या आनंदासाठी ती गोष्ट करायची. हा,
भावाला नेहमी खुश ठेवायचं.
आपल्या भावाला नेहमी खुश ठेवायचं.
भावाला संकटात एकट्या सोडायचं.
वा वा वा. भावाला कधी संकटात एकटं सोडायचं नाही.
आपण लहान बहीण भावाला समजून घ्यायचं.
आपल्या लहान बहीण भावाला समजून घ्यायचं.
भावाला काही दुःखी होऊन द्यायचं नाही.
भावाला दुःखी होऊन द्यायचं नाही.
भावाला जर झालं तरी आपण दुःखी व्हायचं नाही.
हा, भावाला जरी एखादी गोष्ट जास्त दिली तरी आपण दुःखी वाईट वाटून घ्यायचं नाही.
छोट्या छोट्या गोष्टींमुळे आपल्या बहीण भावंडाची भांडणं होते, त्यामुळे आई बाबांना त्रास होतो, त्यामुळे कधीच भांडणं करायची नाही.
वा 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 वा. हा, भावभावांशी वाकडं तर बघा, प्रभू रामचंद्रानं अयोध्येचं राजपद सोडलं म्हणून तो जगाचा राजा झाला. आई वडिलां आई वडिलांची इच्छा मोडून जर प्रभू रामचंद्र अयोध्येच्या राजगादीवर बसले असते तर प्रभू रामचंद्र जगाचे राजे झाले नसते.